हाय, हॅलो, नमस्कार. तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. कसे आहात? मस्त आहात ना? आजचा दिवस तुम्हाला खूप छान, मस्त, उत्तम, आरोग्यदायी आणि आनंदी जावो हीच आई तुळजाभवानी चरणी प्रार्थना. सर्वांना गुड मॉर्निंग. सकाळची वेळ आहे, कामं आवरली आहेत, थोडी कामं बाकी आहेत. मी छतवर आले होते, म्हटलं चला बरेच दिवस झालं तुम्हाला छतवरच्या झाडांचं काही व्ह्यू मी दाखवला नाही, पण एवढ्या दिवस झालं पाऊस चालू आहे कंटिन्यू, पण कालपासून थोडासा उघडला आहे, थोडीशी उसंत दिली आहे पावसाने. आणि इथे ना गेल्या वर्षीच्या माठामध्ये मी काय केलंय, पुदिना लावलाय. तर माठ होता मातीचा आहे, म्हटलं पुदिना छान येईल त्याच्यामध्ये. पूर्ण माठामध्ये मी माती भरली आणि त्यामध्ये पुदिना लावला आहे. तर सध्या एवढे मस्त फुलं येत आहेत ना जास्वंदाला, पावसामुळे असेल कदाचित, वातावरण पण छान आहे. याला मी काहीच सध्या तरी फर्टिलायझर वगैरे काहीच दिलं नाही, तरी फुलं मस्त येत आहेत, तेच तुम्हाला दाखवणार होते मी. आणि आज भरपूर कामं झाली, बरेच दिवस झालं पाऊस चालू होता आणि वातावरण असं नव्हतं की कपडे सुकतील वगैरे. तर आज मी मशीन वगैरे पटकन लावून घेतली आहे. दोन मशीन लावाव्या लागल्या आज, कारण वातावरण छान होतं, मस्त होतं आणि भरपूर दिवस झाले मी बरेच कपडे धुतले नाही, तसेच स्टोअर केले होते. जे ओले ओले आहेत तेच धुवून घ्यायचे, बाकीचे तसेच ठेवायचे. त्यामुळे कपडे जे आहेत ना ते भरपूर होते. आज आभाळ आलेलं आहे, पण बघू, सध्या तरी वारं सुटलेलं आहे, थोडी हवा आहे आणि हलकंसं ऊन येत आहे. ऊन सावलीचा खेळ चालूच होता, म्हटलं सुकतील तेवढे सुकतील. तर इथे सकाळचा दुसरा चहा, तर हो दुसरा चहा आहे आज, दुसरी वेळ आहे चहा पिण्याची. आणि होतं वातावरणावर आहे, थोडं वातावरण मस्त झालं, चहा पिण्याचा मूड बनला तर मग बनवते, मग काही का होईना मग तिकडे. तर इथे स्वीटकॉर्न घेऊन आले होते मी मंडीमधून. अक्षू म्हटला की मम्मी घे, आणि सीझन चालू झाल्यापासून मी एकदाही मका आणली नाही, तर आज आणली होती. आणि हे स्वीटकॉर्न आहेत, तर याच्यामध्ये मी हळद टाकले, हळद आणि मीठ थोडंसं उचलतच टाकायचं आहे. काळी मिरी ॲड केली. काळ्या मिरीने आणि हळदीने याची चव एकदम खतरनाक येते, तुम्ही नक्कीच ट्राय करा या पद्धतीने. आणि ज्यावेळी गरम गरम खाणार असाल ना त्यावेळी बटर लावायचं त्याच्यावरती, हा हा काय मस्त तो फ्लेवर असतो, बापरे. एकदा नक्की ट्राय करा. चार शिट्ट्या झाल्या की मस्त शिजली जाते याच्यामध्ये मका. तर मी कुकरमध्ये शिजवते. आता इथे मी मटकी जी आहे ना ती तयार करून घेतली आहे. तर मागे मी व्हिडिओ टाकला होता की मटकीला मोड खूप छान आले ताई, कशी तुम्ही ती भिजवली की ती पूर्ण प्रोसेस दाखवा. तर त्याला काही नाही, मी फक्त भिजवताना कोमट पाण्यामध्ये भिजवली आणि रात्री बांधून ठेवली झोपायच्या वेळी. तर बांधून ठेवताना इथे मी गमछा असतो ना आपल्याकडे घरामध्ये येतात बघा गमजे वगैरे, त्याच्यामध्ये किंवा तुम्ही कॉटनचा कुठलाही कपडा घ्या, त्याच्यामध्ये पॅक करायची आहे. आणि पॅक करताना तिला टाईट गाठ बांधायची आहे, गाठ किंवा क्लिप वगैरे लावा तुम्ही, ज्या आजकाल भेटतात ना त्या त्या क्लिप लावायच्या आणि पातेल्यामध्ये झाकण लावून ठेवते, कारण सध्या वातावरण थोडंसं थंडच आहे पावसामुळे. आणि सकाळी या पद्धतीने मोड आलेले होते, तर येतात, इझी आहे, खूप सोपी पद्धत आहे.
इथे मी आज पावभाजी बनवणार आहे. बरेच दिवस झालं काही असं चटपटीत खाण्यात आलं नाही. मुलं म्हटले मम्मी पावभाजी कर, खूप दिवस झाले आहे. घरात सर्व साहित्य अवेलेबल होतं, म्हटलं चला बनवावी. बटाटा घेतला आहे, शिमला मिरची घेतली आहे, फ्लॉवर आहे आणि सोबतच वाटाणा देखील घेतला आहे. पाणी ॲड केलं, मीठ टाकलं चवीनुसार आणि थोडीशी धना पावडर टाकली आहे. शिजताना जर टाकली ना धना पावडर तर फ्लेवर खूप छान येतो. आणि दोन ते तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या. सर्व भाज्या अगदी एकदम गाळा होतात, तर भाजी असल्यामुळे पटकन शिजली जाते. आता व्यवस्थित मॅश करून घ्यायचं आहे, ज्या पद्धतीने तुम्हाला त्याची कन्सिस्टन्सी हवी आहे. शक्यतो खूप एकदम फाईन असं त्याला मॅश करायचं, जसं बाहेर भेटते ना गाड्यावरती पावभाजी अगदी तशीच बनते. इथे मी कढई घेतली आहे, कढईमध्ये तेल ॲड केलं, बटरचा एक क्यूब ॲड केला आहे, सोबतच जिरे टाकले आहेत आणि दोन कांदे घेतले आहेत कट करून. आता कांदा छान सोनेरी रंगाचा होईपर्यंत इथे मी फ्राय करून घेणार आहे. कांदा छान फ्राय झाला की याच्यामध्ये टोमॅटो ॲड करते. टोमॅटो आणि कांदा पटकन शिजावा म्हणून याच्यामध्ये थोडंसं मीठ ॲड केलं. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आता दोन ते तीन मिनिटासाठी याला मी झाकण लावून ठेवत आहे, जेणेकरून टोमॅटो जे आहे ना ते पटकन मेल्ट होईल आणि शिजलंही जातं पटकन ते. आता याच्यामध्येच मी अद्रक लसूण पेस्ट देखील ॲड केली आहे. आता इथे व्यवस्थित कांदा आणि टोमॅटो परतून झाल्यानंतर मसाले ॲड करते. तर धना पावडर अगदी थोडीशी टाकली, घरगुती लाल तिखट, कश्मीरी लाल तिखट टाकते इथे मी भाजीला रंग येण्यासाठी. आणि सोबतच जो मी मसाला बनवला होता ना गरम मसाला, तो देखील ॲड करते एक चम्मच आणि पावभाजी मसाला एक चम्मच ॲड करते. आता हे व्यवस्थित मिक्स केलं. मला मसाला थोडासा ड्राय वाटला म्हणून अर्धा कप पाणी इथे मी याच्यामध्ये ॲड केलं आहे. व्यवस्थित मिक्स केलं. आता मसाले छान शिजवून घेत आहे याच्यामध्ये. तर मसाला शिजवण्यासाठी थोडंसं पाणी टाकलं, झाकण लावून पाच मिनिट याला मी वाफून घेतला आहे या पद्धतीने. तर मस्त तेल सेपरेट झालेलं आहे, तुम्ही पाहू शकताय अगदी तेल सुटलेलं आहे मसाल्याला आणि या पद्धतीनेच मसाला व्हायला हवा. मसाला रेडी आहे. आता जे काही भाज्या मी मॅश करून घेतल्या होत्या ना त्या देखील याच्यामध्ये ॲड करते. तुम्ही पाहू शकताय रंग किती सुरेख आलेला आहे. आता रंग तर असा राहणारच नाही म्हणा, पण रंग छान आलेला आहे. भाज्या याच्यामध्ये मी खूप जास्त प्रमाणात ॲड केल्या आणि सोबतच याला मी एवढं फाईन असं मॅश करून घेतलं आहे ना की बाहेर भेटते ना अगदी त्या पद्धतीचीच भाजी आपल्याला घरी भेटणार आहे. आता इथे आवश्यकतेनुसार पाणी घट्ट पातळ तुम्ही आवडीप्रमाणे करू शकता आणि व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. मीठ हवं नको ते टेस्टला बघूनच मग हे करायचं आहे.
तर आता इथे मी पाव गरम करण्यासाठी तव्यावरती बटर ॲड केलं आहे आणि आता थोडीशी भाजी याच्यावरती ॲड केणार करणार आहे. गाड्यावर भेटते अगदी त्याच पद्धतीची इथे मला खावीशी वाटली होती म्हणून फक्त माझ्यासाठी मी या पद्धतीने करते. तर बघा, हे असं काहीतरी होतं माझ्याबरोबर कधीतरी. तवा खूप गरम गरम होता म्हणून हे एवढं सगळं सगळ्या गॅसवरती असं झालेलं आहे. तर चला, काही हरकत नाही. काही चांगलं करायचं म्हटल्यावर थोडंसं अशा गोष्टींना पण तोंड द्यावंच लागणार आहे. तर इथे आता ब्रेड मी पाव ठेवून घेतले आणि पाव आता छान फ्राय करून घेणार आहे व्यवस्थित असे. तर मस्त लागतात या पद्धतीने थोडंसं केलं ना मसाला पाव बनतो तो आणि पावभाजीबरोबर खाण्यासाठी मस्त क्रिस्पी कुरकुरीत असा पाव इथे तयार होतो. तर चला, खूप खूप दिवस झालं पावभाजी केली नव्हती मी. आज मुलं म्हटले मम्मी बऱ्याच दिवस झालं तू केली नाही आहेस, कर. आणि सर्व साहित्य घरामध्ये अवेलेबल होतं, त्यामुळं मी म्हटलं चला करावंच. तर इथे तयार झाले आहेत मस्त गरमागरम क्रिस्पी असे पाव आणि सोबतच भाजी. तर आरू आणि अक्षू खाऊन बसले होते, माझंच खायचं राहिलं होतं, त्यामुळे भाजीची क्वांटिटी कमी झाली आहे. भाजीला शेवटी मी कोथिंबीर ॲड केली आहे आणि थोडंसं बटर देखील ॲड केलं होतं. आता इथे व्यवस्थित प्लेटिंग करून घेतली आहे आणि मस्त पावभाजी तयार झालेली आहे. भरपूर असं कोथिंबीर आणि कांदा घालायचा आहे, सोबतच लिंबू आवश्यकतेनुसार घ्यायचा आहे आणि बस भाजी इथे तयार झाली. एकदा नक्कीच ट्राय करा, या पद्धतीने खूप छान बनते भाजी. तुम्ही जेवढी मॅश कराल ना तेवढी ती दिसायलाही छान दिसते आणि खायलाही मस्त लागते. नाहीतर त्याच्यामध्ये जर मोठ्या मोठ्या भाज्या वगैरे राहिल्या ना त्या एवढ्या खायला व्यवस्थित लागत नाहीत आणि दिसायलाही तशा दिसणार नाहीत. भरपूर असं बटर वगैरे टाकून मस्त ट्राय करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.